भारत निवडणूक आयोगाने नागपूर विभाग पदवीधर विधानपरिषद मतदारसंघासाठी मतदार याद्या नव्याने तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. 1 नोव्हेंबर 2025 हा अर्हता दिनांक निश्चित करण्यात आला आहे. या कार्यक्रमानुसार गडचिरोली जिल्ह्यातील सर्व पात्र पदवीधरांना मतदार यादीत आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी नमुना 18 अर्ज करण्याचं आवाहन पदवीधर मतदारसंघाचे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी केले. या पुनर्निरीक्षण कार्यक्रमाची सुरुवात 30 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याने झाली. मतदार नोंदणीसाठी नमुना 18द्वारे अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक 6 नोव्हेंबर 2025 गुरुवार आहे. अर्ज स्वीकारल्यानंतर हस्तलिखिते तयार करणे आणि प्रारूप मतदार याद्यांची छपाई 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत पूर्ण होईल. प्रारूप मतदार यादीची प्रसिद्धी 25 नोव्हेंबर 2025 मंगळवार रोजी होईल. याच दिवसापासून दावे आणि हरकती स्वीकारण्यास सुरुवात होईल, ज्याची अंतिम मुदत 10 डिसेंबर 2025 आहे. दावे आणि हरकतींवर 25 डिसेंबर 2025 पर्यंत निर्णय घेऊन पुरवणी यादी तयार केली जाईल. मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी 30 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. नावनोंदणीसाठी आवश्यक पात्रता आणि नियम. नागपूर पदवीधर मतदारसंघात मतदार म्हणून नाव नोंदवण्यासाठी खालील अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता: अर्जदाराने भारतातील कोणत्याही विद्यापीठातून पदवी परीक्षा किंवा तत्सम समतुल्य परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. पदवीची वेळ मर्यादा: पदवी परीक्षा अर्हता दिनांकाच्या 1 नोव्हेंबर 2025 3 वर्षांपूर्वी उत्तीर्ण केलेली असावी. कालावधीची गणना: 3 वर्षांच्या कालावधीसाठी विद्यापीठाने निकाल जाहीर प्रसिद्ध केल्याच्या दिनांक गृहीत धरला जाईल. दीक्षांत समारंभाची तारीख नाही. निवासी अट: मतदाराचे नागपूर पदवीधर मतदारसंघात सर्वसाधारण रहिवासी असावे आणि तो भारताचा नागरिक असावा. नवीन अर्ज अनिवार्य. जर तुमचे नाव सन 2020च्या मतदार यादीत समाविष्ट असले तरी 2026मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी नव्याने मतदार यादी तयार होत असल्याने नव्याने अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्ज नमुना: पदवीधर मतदारसंघाकरिता मतदार यादीमध्ये नाव नोंदविण्यासाठी विहित नमुना 18मध्ये अर्ज दाखल करायचा आहे. अर्ज कुठे सादर करावा? नमुना 18चा दावा अर्ज जिल्ह्यातील सर्व उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय येथे नियुक्त केलेल्या पदनिर्देशित अधिकाऱ्यांकडे करता येईल. टपाल सुविधा: पदवीधर मतदार टपालाद्वारे नमुना 18 आवश्यक साक्षांकित केलेल्या कागदपत्रांसह सादर करू शकतो. अपवाद: गठ्ठा पद्धतीने नमुना 18 अर्ज वैयक्तिकरित्या किंवा टपालद्वारे, BLAद्वारे अथवा राजकीय पक्षांना सादर करता स्वीकृत केला जाणार नाही. तथापि विभाग प्रमुखांचे अधीनस्थ पात्र पदवीधर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा नमुना 18चे दावे एकत्रित सादर करू शकतात. तसेच कुटुंबातील व्यक्ती त्यांच्या कुटुंबातील पात्र पदवीधर मतदाराचा दावा आवश्यक कागदपत्रांसह दाखल करू शकतो, परंतु यासाठी दोघांचा रहिवासी पत्ता सारखा असणं आवश्यक आहे.
दाव्यासोबत खालीलपैकी कोणतेही एक कागदपत्र आवश्यक राहील. विद्यापीठाने निर्गमित केलेली पदवी किंवा सरकारी दप्तरी पदवीबाबतची नोंद किंवा विद्यापीठाने पदवी धारण केल्याबाबत निर्गमित केलेले नोंदणी कार्ड किंवा पदवीचे अंतिम वर्ष उत्तीर्ण केलेली मूळ गुणपत्रिका. नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या मतदार यादीकरिता विभागीय आयुक्त नागपूर हे मतदार नोंदणी अधिकारी आहेत. गडचिरोली जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी गडचिरोली आणि उपविभागीय अधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कामकाज पाहतील. गडचिरोली जिल्ह्यातील सर्व पात्र पदवीधरांनी विहित नमुना 18 अर्ज आवश्यक पुराव्यांसह ६ नोव्हेंबर २०२५ पर्यंत दाखल करून मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी केले.
नागपूर विभाग पदवीधर विधान परिषद मतदार नोंदणी आजपासून सुरू झालेली आहे. ५ नोव्हेंबर पर्यंत हा प्रक्रिया सुरू राहणार. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 17 ठिकाणी जे जे आपले पदवीधर आहेत ते नोंदणी करू शकतात. याच्यामध्ये हे नव्याने हा जो प्रक्रिया सुरू होत आहे, माझं आवाहन राहील की जे जे आपले जिल्ह्यामध्ये पदवीधर आहेत आणि जे 2022 नोव्हेंबरच्या आधी ग्रॅज्युएट्स झालेले आहेत त्यांनी याच्यामध्ये नोंदणी करावं, जेणेकरून हा पूर्ण प्रक्रिया यशस्वी होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.